हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी अगदी झटपट होणारी रेसिपी घेऊन आलेली आहे, दुधी आणि चणा डाळची भाजी कुकरमध्ये बनवणार आहे मी आज. तर ज्यांना देखील दुधीची भा भाजी आवडत नसेल तेही आवडीने ही भाजी खातील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर मी इथं एक मध्यम आकाराचा दुधी घेतलेला आहे. वजनी प्रमा प्रमाण त्याचं एक पावभर असेल तर मी मीडियम साईजचे तुकडे करून घेतलेले आहेत. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तीन ते चार कढीपत्त्याची पाने आणि चणा डाळ घेतलेली होती. चला तर मग मी इथं कुकर गरम करायला ठेवलेला होता गॅसवर. आता मी दोन ते तीन चमचे त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मगच याच्यात मी जिरे घातलेले आहे. जिरेही चांगलं फुललं की मोहरी घालायची अर्धा चमचा. मोहरी चांगली तडतडली की मग याच्यामध्ये मी कांदा घालणार आहे. आता कांदा घालून घेते. तर कांदाही एक ते दोन मिनिटभर आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. हलका कलर चेंज होईपर्यंत कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदाही चांगला परतला गेला की मग याच्यामध्ये टोमॅटो घालते मी. टोमॅटोसोबतच कढीपत्त्याची पाने देखील घालून देते. तर आता हे सगळे साहित्य दोन ते तीन मिनिटभर आपण चांगले परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो चांगले परतले गेले की याच्यामध्ये आप आता पुढे आपल्याला सुके ज मसाले ॲड करायचे आहेत. एकदा नक्की ट्राय करून बघा, ही भाजी चवीला खूप टेस्टी लागते आणि एकदम एकदम कमी वेळेमध्ये तयार होणारी रेसिपी आहे. चला तर मग आपले कांदा आणि टोमॅटो हे परतले गेले. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद ॲड करते. अर्धा ते पाऊण चमचा घरगुती लाल तिखट मसाला घातलेला आहे. रंग सुरेख येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर देखील मी अर्धा चमचा घालते.
आणि थोडासा गरम मसाला देखील ॲड करते. तर अर्धा चमचा टीस्पूनच्या आसपास गरम मसाला मी याच्यात टाकलेला आहे. तर आता हे सुके जिन्नस चांगले मसाले चांगले परतून घेऊया. मिनिटभर आपल्याला मंद आचेवर हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले चांगले परतले गेले की मग याच्यामध्ये चणा डाळ घालायची. चणा डाळ मी भिजत ठेवलेली नव्हती, डायरेक्ट घालते, कारण की आपण भाजी कुकरमध्ये बनवतोय त्यामुळे डाळही लवकर शिजली जाते. तर आता चणा डाळ देखील आपण मसाल्यांसोबत चांगले मिक्स करून घेऊया. एक मिनिटभर डाळ परतून घेऊया. बघू शकता तुम्ही डाळ चांगली परतली गेलेली आहे. आता याच्यामध्ये चिरलेली दुधीचे तुकडे घालून घेऊ. आता हे सगळं साहित्य चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी आता दुधीचा सगळ्या मसाल्यांसोबत मिक्स करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात. आता याच्यामध्ये मी ग्लास ते दीड ग्लास पा पाणी घालणार आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला ग्रेव्ही व तुम्हाला जशी आवडत असेल घट्ट किंवा पातळ त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर मी थोडी ग्रेव्ही रसावाली म्हणजे पातळच बनवणार आहे, त्यामुळे थोडं पाणी जास्त ॲड केलेलं आहे. तर चवीनुसार मीठ घालायचं. मी एक चमचा याच्यात आता मीठ ॲड केलं. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि फुल फ्लेमवर एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आता आता एक उकळी काढली गेली की याच्यामध्ये एक थोडीशी अर्धी मूठभर मी कस्तुरी म मेथी ॲड करते क्रश करून. तर याच्याने भाजीला फ्लेवर खूप स छान येतो, भाजी खूप सुंदर लागते. एकदा ट्राय करून बघा. तर बघू शकता तुम्ही भाजीला कलर किती सुंदर आलेला आहे, कन्सिस्टन्सी एकदम सुंदर आली. जर रेसिपी तुम्ही तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा.